नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखी एका छोट्याशा व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत डिझायनर बाहीची पेपर कटिंग कशा पद्धतीने करायची आहे. तर तुम्हाला बाही कट करता येत नसेल तर अगोदर पेपर कट करा आणि नंतर बाहीची कटिंग करून शिवून बघा. तर आपल्याला पेपर असा ठेवायचा आहे. तर ही जी बाजू आहे ही बंद बाजू आहे, डबल पेपर आहे हा, आणि ही जी आहे ती खुली बाजू आहे. तर बंद बाजू ही वरच्या साईडने आहे बघा. बाही लांबी आहे, तयार बाही आहे आपली. तयार बाही ही 10 इंच आहे, तर 1 इंच आपल्याला जास्त घ्यायचं आहे कारण शिलाईमध्ये जाणार आहे अर्धा अर्धा इंच. तर 11 इंचाची ही बाही घेणार आहे, 11 इंचाची बाही आहे. तर आता बाहीची रुंदी घ्यायची आहे 8.5 इंच, 8.5 इंच बाही रुंदी घ्यायची आहे आणि खालच्या साईडने पण बरोबर घ्यायचं आहे बघा. खालच्या साईडनेही आपल्याला 11 इंच घ्यायचं आहे. तर इथं ही रेषा अशी जोडून घ्यायची आहे, अशा पद्धतीने रेषा जोडून घेतलेली आहे. तर खालची ही रेषा बरोबर अशी जोडून घ्यायची आहे, अशा पद्धतीने रेषा जोडून घ्यायची आहे ही. तर इथं ही बाहीचं माप टाकून झालेलं आहे. इथं आता ही घडी टाकून झालेली आहे. तर इथं माप टाकून झालेलं आहे. तर आता इथं आपल्याला कमी किती करायचं आहे बघा. लांब बाहीलाही 3 इंच कमी करायचं आहे इथं खालच्या साईडने, आणि इथं वरी घ्यायचं आहे 1.5 इंच. इथं 3 इंच कमी केलेलं आहे, 3 इंच कमी केले आणि इथं वरी घेतलेलं आहे 1.5 इंच. बाहीची लांबी आहे 10 इंच, त्यात 1 इंच मिळून आपल्याला 11 इंच घ्यायचं आहे. आणि बाहीची घडी घेतलेली आहे 8.5 इंच, 8.5 इंच बाहीची घडी आहे. 10 इंच बाही लांबी आहे, 1 इंच आपल्याला जास्त घेऊन 11 इंच घ्यायचं आहे. आणि इथं कमी केलेलं आहे 3 इंच आणि इथून इथं 1.5 इंच घेतलेला आहे वरी. तर आता इथं काय करायचं आहे आपल्याला दंडघेर टाकायचा आहे. तर दंडघेर हा आपल्याला 5.5 इंच घ्यायचा आहे, 5.5 इंच दंडघेर घ्यायचा आहे. त्यात 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. 5.5 इंच दंडघेर आहे आणि 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तर ही रेषा आपल्याला इथं जोडून घ्यायची आहे बघा. अशा पद्धतीने ही दंडघेरचं माप टाकलेलं आहे इथं, आणि इथं ही इथून फिटिंगचं माप येणार आहे. ही दंडघेर आहे इथं आणि ही शिलाई मार्जिन आहे. शिलाई मार्जिन मी 2 इंच घेतलेलं आहे. आता इथं काय करायचं आहे आपल्याला बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बाहीला आकार कशा पद्धतीने द्यायचा आहे बघा. तर इथं काय करायचं आहे आपल्याला 1 इंच अंतरावर इथून आकार देत यायचा आहे, असा आकार द्यायचा आहे बघा. अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे बाहीला, सॉरी बाहीला आकार असा द्यायचा आहे. तर असा बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे हा. तर हा समोरचा झाला, पाठीमागचा झाला, सॉरी हा दिलेला आहे जो पाठीमागचा आहे. आता इथं काय करायचं आहे, समोरच्या भागाला हे आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे असा बघा. माशासारखा आकार आला पाहिजे आपला बाहीचा.
तर अशा पद्धतीने ही बाहीचं माप टाकून झालेलं आहे. पेपर कट करून दाखवते. तर हा पेपर कट करून झाल्याच्या नंतर तुम्हाला डिझाईन कशी करायची ते दाखवणार आहे. हा पाठीमागचा आकार हा अगोदर कट करून घ्यायचा आहे. नंतर आता इथं काय करायचं आहे, बाहीला आता डिझाईन करायचे आहे. तर डिझाईन आपल्याला खालच्या आणि वरच्या साईडला 1-1 इंच सोडायचा आहे आणि वरच्याही साईडला 1 इंच सोडायचा आहे. तर यामध्ये आपल्याला आता 4 कळ्या करायच्या, 4 त्रिकोण करायचे आहेत. तर किती इंचावर करायचे आहेत, दोन्ही साईडला 1-1 इंच सोडल्यानंतर 11 इंचच्या मधून जर 2 इंच काढलं तर आपले किती इंच राहणार आहेत, 9 इंच. तर 9 इंचामध्ये आपल्याला 2.25 2.25 इंचाच्या जवळपास आपल्याला एक एक टीक करून घ्यायचं आहे. तर आपण 4 त्रिकोण करणार आहे. तर बघा आता मी मार्क केलेला आहे 4 ठिकाणी. तर इथं काय करायचं आहे, आडव्यामध्ये 1-1 इंच घ्यायचं आहे. प्रत्येक कळीच्या ठिकाणी 1-1 इंच. जर तुम्हाला जास्त पसर जर डिझाईन पाहिजे असेल मधली तर तुम्ही 1.25 1.5 पण घेऊ शकता. 1 इंच अंतरावर सुद्धा भरपूर अंतर होतो डिझाईनमध्ये. तुम्हाला जर जास्तच अंतर पाहिजे असेल मध्ये असं रुंदी डिझाईनची तर तुम्ही 1.25 किंवा 1.5 पर्यंत घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला ही त्रिकोण करून घ्यायचे आहेत बरोबर. तर एकाला त्रिकोण करून झालेला आहे. तर आता दुसरीही मधला पॅच दुसराही सेम त्याच पद्धतीने असा रेषा ओढत जायचा आहे. तुम्हाला जर बाहीची कटिंग जमत नसेल तर अगोदर पेपर कट करा, नंतर बाहीची कटिंग करून मग शिवून बघा. पहिल्याच वेळेस तुम्ही बाही शिवून बघू नका, तुमची बाही तुम्हाला शिवताना जमणार नाही. अगोदर अशा पद्धतीने ट्राय करा पेपर कटिंगची, नंतर बाही कटिंग करून शिवून बघा. तर अशी ही डिझाईन तयार होणार आहे आपली. तर ही त्रिकोण करून झालेले आहेत. तर याला आता बरोबर कट करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला बाहीची उंची कमी जास्त करता येते. कुणाची कुणाची बाही ही कमी असते, तयार 10 असते, मग शिवून आपल्याला 9 पाहिजे असते, तर कुणाची तयार 11 असते. अशा पद्धतीने बाहीचे माप कमी जास्त होतात. मग तुम्हाला मधलं डिझाईनचं अंतर हे तुमचंही कमी जास्त होणार आहे. जर तुमची बाही लांबी जास्त नसेल तर तुमचं मधलं अंतर डिझाईनचंही कमीच होणार आहे. तुम्हाला जर 4 मधल्याही त्रिकोण करायचे नसतील तर तुम्ही 3ही करू शकता, 1ही करू शकता. सेम अशाच पद्धतीने करायचं आहे तुम्हाला.
तुम्हाला जर मध्ये एकच जर पाकळी करायची असेल सेंटरला तर ती पाकळी तुम्ही लांबी 3 इंच घ्यायची आहे आणि रुंदीला 1 इंच घ्यायचा आहे आणि पाकळीचा आकार देऊन तुम्हाला कट करून घ्यायचा आहे. तर तिथं तुमची अनेक डिझाईन तयार होणार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला समजेल, अर्धवट बघितलं तर तुम्हाला समजणार नाही. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपली बाही डिझाईन तयार होणार आहे. तुम्हाला जर बाहीची डिझाईन जमत नसेल तर अगोदर तुम्ही अशा पद्धतीने पेपर कट करा. तर ही शंकरपाळी आकाराची डिझाईन आहे किंवा त्रिकोण पॅच वर्क डिझाईनसुद्धा म्हणतात याला. तर किती छान डिझाईन तयार झालेली आहे बघा. तर मी समोरच्या बाहीचा आकार हा कट केलेला नाही. तर बाही डिझाईन कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, बाहीची डिझाईन कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.